अवमानकारक वक्तव्ये करणाऱ्या राजकीय पदाधिकाऱ्यावर कारवाई करा, महसूल अधिकारी व कर्मचारी यांचे काळ्या फिती लावून लेखणी बंद आंदोलन. Aundha Nagnath येथील महसूल अधिकारी व कर्मचारी विरोधात अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या राजकीय पदाधिकारी विरोधात कारवाई करण्याची मागणी बुधवारी काळ्या फिती लावून लेखणी बंद आंदोलन करण्यात आले. आंदोलनात नायब तहसीलदारासह महसूल कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. औंढा तहसील कार्यालयावर शेतकऱ्याच्या विविध प्रलंबित प्रश्नासाठी अकरा जून रोजी शासन विरोधात एका राजकीय पक्षाने ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन केले होते. मोर्चा तहसील परिसरात आल्यानंतर छोटेखानी सभा आयोजित करून काही पदाधिकाऱ्यांनी मोर्चेकऱ्यांना संबोधित केले. यावेळी एका पदाधिकाऱ्याने औंढा तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना वैयक्तिकरित्या अवमानकारक शब्दाचा वापर करीत सार्वजनिक ठिकाणी बदनामी केल्याचा ठपका ठेवत महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत त्या पदाधिकाऱ्याविरोधात कारवाई करण्याची मागणी केली. सोमवारी सोळा जूनपासून वक्तव्याचा निषेध करीत काळ्या फिती लावून कामकाज केले. बुधवारी अठरा जूनपासून संघटनेतर्फे लेखणी बंद आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. आंदोलनात नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, पुरवठा निरीक्षक हेमा खाडे, जिल्हाध्यक्ष इम्रान पठाण, श्रीकृष्ण दराडे, आनंद दातार, महेश शिवरे, शेख हमीद, भास्कर खंदारे, संगीता बावनपल्ले, कल्याणी हटवार, सचिन क्षीरसागर, नितीश कुलकर्णी, नामदेव घोणे, वामन मोरे, कैलास जाधव आदी सहभागी झाले होते.
मी इम्रान पठाण, जिल्हाध्यक्ष, महसूल कर्मचारी संघटना, जिल्हा हिंगोली. दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते यांनी इथं ट्रॅक्टर मोर्चा आणला असता त्यांनी तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उद्धट भाषेने बोलले. तसेच कर्मचाऱ्याचे नावं घेऊन त्यांनी कर्मचाऱ्यांचा अवमान होईल अशा भाषेत त्यांनी भाषण केलं. या त्यांच्या वागणुकीमुळे आम्ही दिनांक तेरा रोजी तेरा सात दोन हजार पंचवीस रोजीपासून कार्यालयात सर्व कर्मचारी काळ्या फिती लावून कामं केले. तसेच आज दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सर्व कर्मचारी लेखणी बंद आंदोलन करीत आहोत आणि या सदरचा हा आंदोलन हा जिल्ह्याभरात सर्व पाचही तालुक्यात तहसील कार्यालयामध्ये, एस डी ऑफिसमध्ये तसेच जिल्हाधिकारी कार्यालय इथं सुरू आहे. आमची मागणी अशी आहे की यांच्या विरोधात जोपर्यंत सक्त कारवाई होत नाही, आम्ही हे आंदोलन इथून पुढे सुरू ठेवणार आहोत.